कराड शहरातील हौशी व धाडशी पोहणाऱ्यांनी घेतला कोयना पूल ते कृष्णा घाट पोहण्याचा मनमुराद आनंद. प्रीतीसंगम हास्य परिवारासह हौशी व धाडशी पोहणाऱ्यांचा यामध्ये समावेश. कराड शहराला कृष्णा कोयना नदीचा पवित्र संगम झाल्यामुळे या संगमावर पोहणाऱ्यांची संख्या जास्त आहे. याला अनेक वर्षाची परंपरा आहे. येथील प्रीतीसंगम हास्य परिवारासह हौशी पोहणाऱ्यांची संख्या किमान दोनशे ते अडीचशे आहे. त्यापैकी धाडशी पोहणाऱ्यांची संख्या शंभरच्या वर आहे. या धाडशी पोहणाऱ्यांनी पुरात पोहण्याची परंपरा कायम राखली आहे. गेल्या वर्षी अवर्षणाचा काळ असल्यामुळे पुरात पोहण्याचा आनंद लुटता आला नाही. याउलट यावर्षी गेली महिनाभर पडत असलेल्या पावसामुळे सर्व नद्या दुथडी भरून वाहत आहेत. या सर्व नद्या कृष्णा व कोयनेला मिळतात आणि त्यांचा संगम कराडला होतो. सध्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने गेली पंधरा ते वीस दिवस सातत्याने नदीला पूर परिस्थिती आहे. यामध्ये जुना कोयना पूल ते दैत्य निवारणी मंदिरापासून ते कृष्णा पुलापर्यंत शांत गतीने वाहत असलेल्या पुराच्या पाण्यात प्रीतीसंगम हास्य परिवारातील काही सदस्य, सकाळच्या ग्रुपमधील काही सदस्य आणि नंतरच्या ग्रुपमधील अशा तिन्ही ग्रुपमधील सदस्यांनी दैत्य निवारणी मंदिर ते कृष्णा घाट, काहींनी कृष्णा पुलापर्यंत पोहण्याचा मनमुराद आनंद लुटला. अशा धाडशी पोहणाऱ्या व्यक्तींचे मोबाईल नंबर आपत्ती व्यवस्थापन विभागाने आपल्याकडे ठेवावे अशी प्रतिक्रिया यावेळी नागरिकांनी व्यक्त केली. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.